नमस्कार, welcome to my channel Create Simple and Easy. एक दिवस जरी दुर्लक्ष झालं तर घरामध्ये सगळीकडे धूळ जमा होते आणि आपल्याला वाटतं की आत्ताच तर घर क्लीन केलं तरी एवढी धूळ, क्लीन केल्यासारखं वाटतच नाही आणि पुन्हा आपण तीच तीच क्लीनिंग करतो. यामुळे कितीतरी वेळ वाया जातोच, पण आपली एनर्जी, मेहनत सगळीच त्या कामासाठीच वापरली जाते. तर आजच्या व्हिडिओमधून मी तुमच्याशी अशा काही आयडिया शेअर करणार आहे की त्यामुळे आपलं घर हे धुळीपासून प्रोटेक्ट राहील आणि कमीत कमी क्लीनिंग करावी लागेल. So let's get started. धूळ घरामध्ये येण्यापासून आपण अडवू तर शकत नाही, पण बेसिक रुटीन फॉलो केले तर आपले क्लिनिंगसाठी लागणारे कष्ट नक्कीच कमी होऊ शकतात. जसं की daily cleaning, weekly cleaning, monthly cleaning routine हे फॉलो करणे. मी डेली क्लिनिंग करताना 5 ते 10 मिनटं देते. त्यामध्ये TV unit, chest of drawer यांचं टॉप सरफेस क्लीन करते, कारण त्यावर जास्त धूळ जमा होते आणि तो भाग रोजच वापरला जातो. तसेच मी स्ट्रिक्टली वीकली क्लिनिंगसुद्धा फॉलो करते. त्यामध्ये वस्तूंची उचलठेव करून त्याखालची धूळ साफ करणे, पंखा साफ करणे, बेडशीट चेंज केल्यानंतर त्यावरील धूळ साफ करणे एक्सेट्रा. आणि महिन्यातून वेळ मिळेल तसं 1 ते 2 वेळा ठराविक भागांची डीप क्लिनिंग करते आणि खरंच यामुळे घर स्वच्छ राहण्यास नक्कीच मदत होते. धूळ क्लीन करण्यासाठी करेक्ट टूल वापरणं गरजेचं आहे. जसं की हे मायक्रोफायबर क्लोथ, यावर थोड्याशा पाण्याचा स्प्रे करून तुम्ही जर साफसफाई केली तर धूळ इकडे तिकडे न उडता ती त्याला व्यवस्थित चिटकून राहते आणि आपलं क्लिनिंगचं काम सोपं होतं. तसेच क्लिनिंगसाठी लागणारे नॅपकिन्स, क्लिनिंग प्रोडक्ट, काही टूल्स हे सगळे आपल्या हाताशी राहतील अशा ठिकाणी व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवावे. जसं की सगळे मायक्रोफायबर क्लोथ्स आणि काही टूल्स मी या ऑर्गनायझरमध्ये ऑर्गनाईज करून ठेवले आहेत. तसेच एक्स्ट्राचे सगळे क्लिनिंग प्रोडक्ट मी या बॉक्समध्ये ऑर्गनाईज करून ठेवते. घरामध्ये काही वस्तूंना कवर करून ठेवलं तर आपला कितीतरी वेळ वाचू शकतो. मी स्वतः घरामधील इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस जसं की fridge, mixer, oven, washing machine, computer सर्वांना कवर करूनच ठेवते. हे कवर्स बाहेरून येणारी धूळ ॲब्झॉर्ब करतं. यामुळे त्यांचं धुळीपासून संरक्षण होतंच, पण माझं रोजचं क्लीन करण्याचं कामसुद्धा वाचतं. नाहीतर मला रोजच त्यावरील धूळ साफ करायला लागली असती.
आणि हे सर्व कवर्स मी महिन्यातून एकदा धुते. जर अशा प्रकारचे योग्य प्लॅनिंग आपण केलं तर घराची स्वच्छता पटकन, सोपी आणि हॅझल फ्री होणार आहे. तुम्हाला माझं हे म्हणणं पटतंय ना? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रत्येक अप्लायन्सेससाठी मार्केटमध्ये कवर्स उपलब्ध आहेत, पण आपण घरीच स्टिच करू शकतो किंवा असे उशीचे एक्स्ट्रा पिलो कवर्स असतील त्यांचासुद्धा उपयोग आपण ॲज अ कवर म्हणून करू शकतो. कपाट बंद असलं तरी धूळ तिथेसुद्धा पोचते. आपण क्लीन करतोच, पण प्रत्येक आठवड्याला सर्व कपडे काढून ते क्लीन करणं शक्य होत नाही. कपडे ठेवण्याच्या किंवा काढण्याच्या निमित्ताने दरवाजाची उघडझाप होते आणि अशा प्रकारे हळूहळू धूळ तिथे साठते. डेली यूज होणारे कपडे आपण ते धुतले जातात, घातले जातात, त्यामुळे त्यावर एवढी धूळ साठत नाही. पण ओकेजनली किंवा जे पार्टीवेअर कपडे असतात ते आपण कधीतरीच घालतो आणि त्या कपड्यांचा असाच स्टॅक करून ठेवला तर त्यावर मोठ्या प्रमाणात धूळ साठू शकते आणि त्यामुळे ॲलर्जी होऊ शकते किंवा इतरही त्रास होऊ शकतो. तर हे टाळण्यासाठी ओकेजनली घालावयाचे कपडे किंवा नवीन कपडे अशा प्रकारच्या बंद बॉक्समध्ये ठेवू शकतो. अशा बॉक्सचा उपयोग करायचा नसेल तर मार्केटमध्ये साडी कवर अगदी कमी बजेटमध्ये मिळतात, तर त्याचासुद्धा उपयोग आपण करू शकतो. या सिस्टममुळे माझं क्लिनिंग करण्याचं काम सोपं होतंच, पण कपडेसुद्धा व्यवस्थित राहतात. किचन साधं असो किंवा मॉड्युलर, किचनमध्ये मांडणी असू दे नाहीतर कॅबिनेट असू दे, त्यावरील जो सरफेस आहे त्यावर धूळ साठतेच आणि किचनमध्ये तर तेलकट धुळीचा लेअर तयार होतो आणि तो क्लीन करणं म्हणजे खूप मोठा टास्क. तर हे टाळण्यासाठी कॅबिनेट किंवा मांडणीच्या वरील भागावर अशा प्रकारे न्यूजपेपर अंथरून ठेवलं तर त्याचं धुळीपासून नक्कीच संरक्षण होईल आणि पुढील 6 महिने किंवा वर्षभरासाठी अजिबात टेन्शन नाही. यामुळे आपलं क्लिनिंगचं काम सोपं होणारच आहे, पण आपला वेळसुद्धा वाचणार आहे आणि तो भाग खराबसुद्धा होणार नाही. आपल्या घरातील खिडकी किंवा बाल्कनी ही आपली आवडीची जागा. तिथे वेळ घालवायलासुद्धा आपल्याला खूप आवडतं. खिडकीतून छान हवा येते, पण त्या हवेसोबतच खूप सारी धूळसुद्धा येते. या धुळीचं करायचं काय पण?
घरामध्ये येणाऱ्या धुळीचं प्रमाण कमी व्हावं असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण कुठे बाहेर जाणार असू जास्त तासांसाठी किंवा मार्केटमध्ये किंवा मुलांना शाळेत आणायला जाणार असू तर जाताना घरातील खिडक्या बंद करून जा. थोड्या वेळासाठी का होईना पण घरामध्ये धूळ येणार नाही आणि धुळीचं प्रमाण कमी होईल. ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा. मी स्वतः ही ट्रिक गेल्या काही महिन्यांपासून फॉलो करते आणि मला फरक जाणवला आहे की धुळीचं प्रमाण हे खूप कमी झालेलं आहे. घर सजवण्याची आवड असणे आणि ते मेंटेन ठेवणे यात खूप फरक आहे. कारण आपण घर सजवतो पण जेव्हा क्लिनिंग करण्याची वेळ होते तेव्हा आपल्याला ते अवघड होतं. कारण काही डेकोरेटिव्ह पीस असे असतात की जे पुसून त्यांच्या खाच्यातील धूळ निघत नाही आणि मग ते डेकोरेशन दिसायला तेवढंसं खुलून दिसत नाही. किंवा असे आर्टिफिशियल फ्लावर्स किंवा फांद्या असतात त्या पुसून तर होतच नाही. तर त्यासाठी सिंपल पाण्याचा उपयोग करायचा आहे आणि पाण्याखाली धुवायचं, पटकन धूळ क्लीन होते. आणि जर डेकॉर पीस म्हणत असाल तर त्यावर आधी इन्स्ट्रक्शन वाचा की ते धुतले तर चालतील का, मगच धुवा. माझ्याकडे अशा काही मूर्त्या आहेत की त्या धुतल्या तरी चालतात, तर मी महिन्यातून एकदा त्यांना अशा प्रकारे क्लीन करते, म्हणजे माझं क्लिनिंगचं काम सोपं होतं. आणि हे आर्टिफिशियल प्लांट्स किंवा फांद्या आहेत त्या सर्फच्या पाण्यात धुवून काढायच्या की त्यावरील सगळी धूळ व्यवस्थित निघते. तसेच जर आजूबाजूला कन्स्ट्रक्शनचं काम चालू असेल तर अशी सिमेंटची धूळ झाडांवर साठते आणि मग ती निघतसुद्धा नाही. आमच्याकडे हा कढीपत्त्याचा झाड आहे आणि त्याला एवढी पानं आहेत पण ती वापरू शकत नाही कारण त्यावर धूळ जमा झाले. तर मी आता असं ठरवलं आहे की 3 ते 4 दिवसानंतर त्यांना असं पाण्याचा स्प्रे करायचं, त्यामुळे धूळ साठणारच नाही. जर तुमच्याकडे सुद्धा असा प्रॉब्लेम असेल तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करा. जेव्हा आपल्याला डीप क्लिनिंग करायची असते किंवा सणासुदीला संपूर्ण घर स्वच्छ करायला घेतो तेव्हाच आपल्याला वाटतं काहीतरी मॅजिक व्हावं आणि पूर्ण घर चमकावं. मॅजिक तर होत नाही, पण आपण जर योग्य क्लिनिंग टूल्समध्ये पैसे इन्व्हेस्ट केले तर आपलंच काम सोपं होणार आहे.
जसं की लास्ट दिवाळीला आम्ही हे व्हॉक्यूम क्लीनर परचेस केलं आणि हा आमचा करेक्ट डिसिजन होता. दिवाळीची क्लीनिंग करताना खूपच काम सोपं झालं. या व्हॉक्यूम क्लीनरमुळे अगदी फाईन डस्टसुद्धा सक केली जाते. त्यामुळे विंडोज, त्यांचे ग्रिल, कानून कोपरा क्लीन करण्यास खूप मदत होते आणि याचे रिझल्टसुद्धा बेस्ट आहे. तुम्ही पाहू शकता केवढीही धूळ, एवढी धूळ हाताने नक्कीच क्लीन झाली नसती. तुमच्या पण घरात जर अतिप्रमाणात धूळ येत असेल आणि तुमचं काम सोपं व्हावं असं वाटत असेल तर मी असं सजेस्ट करेन की तुम्हीसुद्धा अशा प्रकारच्या बेसिक व्हॉक्यूम क्लीनरमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. या सर्व टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर घरामध्ये धुळीचं प्रमाण हे नक्कीच कमी होणार आहे आणि घरसुद्धा स्वच्छ राहणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.